उर्वशी खोना आपल्या सोबत आहेत. उर्वशी, काय घडामोडी आहेत?
सध्या मी इंडिया गेटवर आहे आणि तुम्ही बघणार तर दिल्ली जसं हाय अलर्टवर आहे तिथेच माझ्या मागे तुम्ही इंडिया गेटला पण बघू शकतात, बॅरिकेड्स बघू शकतात आणि अशाच प्रकाराने सगळ्या पर्यटकांना इथून जे आहे बाहेर काढलं गेलंय. जनरली मिडनाईटच्या वेळेस अशा वेळेस इथे पर्यटक खूप मोठ्या प्रमाणावर असतात, कारण की एक गार्डन्स आहेत आजूबाजू, तर एक पिकनिक स्पॉटही असतो जिथे फॅमिलीज येतात मोठ्या प्रमाणावर. पण आता आज जे आहे जसं दिल्ली हाय अलर्टवर आहे त्यालाच लक्षात घेऊन हे पूर्ण जो इंडिया गेटचा तुम्हाला पाथ दिसतोय तो पूर्णपैकी खाली केलं गेलं आहे. पर्यटकांना इथून जे आहे काढण्यात आलं आहे. इतकंच नाही तर इंडिया गेट पुढे जे कनेक्ट होतो ते म्हणजे कर्तव्य पथला आणि तिथेही आपण बघितलं तर कर्तव्य पथला पण जे आहे खाली खाली करण्यात आला आहे आणि पुढे North Block, South Block, Vijay Chowk आणि राष्ट्रपती भवन, तर या सगळ्यांच्या सगळ्यांना लक्षात घेऊन आता सध्या आजूबाजू नुसतं मीडिया कर्मी काही तुम्हाला दिसणार, पण इथे जे पर्यटक आहेत किंवा पर्यटक जे थांबतात त्या कोणालाही थांबवू देत नाहीयेत आणि इथून खाली केलं गेलंय. त्या भारताचा जो उत्तर आता मिळत आहे पाकिस्तानला लक्षात घेऊन आणि पाकिस्तानच्या घरात घुसून ज्या प्रकाराने एक उत्तर देण्यात आलंय, मग ते शबाज शरीफ म्हणा किंवा स्वतः आर्मी चीफ तिकडचा तिकडचे मुनीर यांना म्हणा, ते सगळे आता बंकरमध्ये घुसले आहेत आणि त्याचाच एक आपण बघितलं तर उत्तर तर दिलं आहे भारताने, पण भारत ही सज्ज आहे सिक्युरिटी कन्सर्नला लक्षात घेऊन हे पूर्णपैकी, कारण की इंडिया गेट हे दिल्लीचा दिल इथे इंडिया गेट आहे आणि त्यालाच लक्षात घेऊन इथे जे पूर्णपैकी खाली केलं गेलं, सिक्युरिटी कन्सर्न्सला लक्षात घेऊन ते पूर्णपैकी इथे खाली केलं गेलं.
अगदी उर्वशी, एकीकडे खबरदारी घेतली जाते आहे, मोठ्या प्रमाणावर सुरक्षा व्यवस्था तैनात आहे, तर दुसरीकडे आपण बघतोय हाय व्होल्टेज बैठका दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर सत्र सुरू आहे, इतर देशांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे, अनेक देशांना दहशतवादाविरोधात पाकच्या पाकच्या विरोधात लढाई सुरू आहे याची माहिती द्यायला सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एकामागे एक आपण बघतोय की बैठक तर सुरूच आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे एम एस ए अजित डोवाल यांना भेटले, त्यानंतर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग वारंवार सगळे सेनेचे जे चीफ आहेत त्यांनाही ते भेटतायत आणि अपडेट्स घेत आहेत.
हम्म हम्म हम्म
बरोबरच वेगळ्या वेगळ्या ज्या दुसऱ्या डिपार्टमेंट्स आहेत त्यांनाही अलर्ट मोडवर राहण्यासाठी सांगितलं गेलंय. स्पेशली जे बॉर्डर एरियाज आहेत, कारण की आपण बघितलं जम्मू, राजस्थान, चंदीगड हे ऑलरेडी अलर्टवर आहेत. ब्लॅकआउट तिथे करण्यात आलेलं संध्याकाळच्या वेळेस. दिल्ली ही हाय अलर्टच्या लिस्टमध्ये आहे. तर त्या सगळ्यांना घेऊन लक्ष घेऊन एक जे आहे सिक्युरिटी काय सिनारिओ त्याला घेऊन जे बोलणं त्याला घेऊन मीटिंग इथे सुरू आहे राजधानी दिल्लीमध्ये.
अगदी उर्वशी, या सगळ्यामध्ये या सगळ्या अपडेट जे आहेत तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.